भारतीय लष्करात अनेक महत्त्वाच्या देशी बनावटीच्या शस्त्रास्त्रांचा आणि उपकरणांचा समावेश होत असून पायदळात नव्या पलटणींचा समावेश करण्यात येणार आहे. लष्कराच्या पायदळ विभागाचे महासंचालक लेफ्टनंट जनरल अजय कुमार यांनी काल एका विशेष वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. लष्कराच्या पायदळाच्या बटालियनमध्ये अश्नी ही पलटण तयार केली जात असून ती या दलामध्ये ड्रोनच्या माध्यमातून होणाऱ्या कारवायांची हाताळणी करेल असं त्यांनी सांगितलं. टेहळणी, हवेतून संचार करणारी स्फोटकं आणि कामेकाझी भूमिका यावर ड्रोन लक्ष ठेवतील असं ते म्हणाले. भारतीय लष्करामध्ये एक नोव्हेंबरपासून पहिली भैरव बटालियन समाविष्ट करण्यात येणार आहे. प्रत्येकी अडीचशे जवानांचा समावेश असलेल्या अशा प्रकारच्या एकूण पंचवीस बटालियन येत्या सहा महिन्यात तयार करण्यात येतील अशी माहिती कुमार यांनी दिली. विशेष दलं आणि सामान्य पायदळ बटालियन यांच्यातली तफावत दूर करण्यासाठी ही बटालियन तयार करण्यात आली आहे.